नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर बघूयात वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी का टाकू नये आणि त्यामागचे कारणं आपण जाणून घेऊयात. आपल्या देशातील चालीरीतींमध्ये अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या मोठ्यांकडून ऐकत असतो. या गोष्टी ऐकून काही वाटत नाही, पण तरीही शतकानुसार लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत. अनेक लोक या गोष्टींना अंधश्रद्धा देखील मानतात, पण वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी खूप महत्त्वाच्याही आहेत. उदाहरणार्थ, गरम तव्यावर पाणी ओतले जाऊ नये. मान्यतेनुसार आपल्या स्वयंपाकघरात देवी लक्ष्मीचा वास असतो, म्हणूनच प्राचीन काळी आपण स्वयंपाकघरातील काही कामे करण्यास नकार देत आलो आहोत. गरम तव्यावर पाणी ओतल्यास मनाई आहे, परंतु गरम तव्यावर पाणी ओतण्यास मनाई का आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. गरम तव्यावर पाणी का टाकू नये? वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकताना येणाऱ्या आवाजामुळे जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. याचबरोबर असे देखील म्हटले जाते की गरम तव्यावर पाणी टाकल्याने घरातील कोणत्याही सदस्याच्या लग्नात मुसळधार पाऊस पडतो किंवा घरातील कोणत्याही सदस्यांची तब्येत अचानक खराब होऊ शकते. तवा योग्य ठिकाणी ठेवावा. असे मानले जाते की तवा राहूचे प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे जेव्हाही घरात पॅन वापरला जातो तेव्हा तो स्वच्छ केल्यानंतरच ठेवावा. काही लोक तवा वापरल्यानंतर तसाच ठेवतात. असे केल्याने तुमच्या जीवनात अडचणी येऊ शकतात आणि तुमच्या कुंडलीतील राहू दोष देखील येऊ शकतो. तवा नेहमी स्वयंपाकघरात अशा ठिकाणी ठेवावा जेथे बाहेरील व्यक्तीची नजर तव्यावर पडू नये. भारतीय शास्त्रानुसार घरातील सदस्यांव्यतिरिक्त तव्यावर कोणीही बाहेरील व्यक्तीला दिसता कामा नये. तव्यावर मीठ शिंपडावे. मीठ हे लक्ष्मीचे रूप आहे असे मानले जाते, त्यामुळे पोळी बनवण्यापूर्वी नेहमी तव्यावर मीठ शिंपडावे. असे केल्याने घरात कधीही अन्न किंवा पैशाची कमतरता भासत नाही. याचबरोबर मीठ शिंपडल्याने तवा जंतुमुक्त देखील होतो. तवा उलटा कधीच ठेवू नये. असं मानलं जातं की पोळ्या बनवल्यानंतर तवा कधीही उलटा ठेवू नये किंवा पडून राहू नये. असे केल्याने राहू दोष लागतो, तुमच्या घरात विविध प्रकारचे संकट येऊ शकतात. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी का टाकू नये आणि त्यामागील शास्त्रीय कारण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.